मी अरुण घोडके, Shivchintan. इसवी सन सोळाशे शहाऐंशीमध्ये मोंगल फौजेने विजापूरला वेढा दिला. सतरा मार्च इसवी सन सोळाशे शहाऐंशी रोजी विजापूरला लढाई झाली आणि त्यानंतर औरंगजेबाने अज्जमशहाला सक्त लढाई देण्याकरिता नेमला. बादशाह खुद्द जातीने सोनपूरच्या किल्ल्यातून चौदा जून इसवी सन सोळाशे शहाऐंशीला निघून तीन जुलैला रसुलपूर येथे येऊन पोहोचला आणि लष्कराचे डेरे टाकले. चार जुलै रोजी मोर्चे उडवण्यासाठी व तोफांच्या माराने बुरुज उडवण्यासाठी व तटाखाली खणून सुरुंग लावण्यास बादशाने हुकूम दिले. मोर्चाचे काम जोरात सुरू झाले. खुद्द औरंगजेब घोड्यावरती बसून स्वार होऊन किल्ला उडवण्याच्या तयारीसाठी जातीने लक्ष घालीत होता. दहा सप्टेंबरला विजापूर सरदारानेचा बादशाह सरदार गाजीउद्दीन याने भेट घेतली व किल्ला मुघलांच्या स्वाधीन करण्याचे कबूल केले. तेरा सप्टेंबरला विजापूरचा किल्ला औरंगजेबाच्या स्वाधीन झाला व आदिलशाही प्रजा बादशाहच्या अंकित झाली. सिकंदरास बादशाहने दरबारात बोलवल्यावर तो दरबारात गेला. बादशाहने त्याला सिकंदर खान असा किताब दिला व सालिना एक लाख रुपयांची तैनात दिली. पुढे याच आदिलशाहच्या सिकंदरला औरंगजेबाने चौदा वर्ष कैदेत ठेवले आणि इसवी सन सोळाशे नव्याण्णवमध्ये औरंगजेबाने त्याला विष घालून ठार मारले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.